नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या ह्या जंगलामध्ये मी आलो आहे फिरायला. तर फिरायला म्हणजे माझं दुसरं काम आहे आणि आपलं काय काम आहे तर मित्रांनो, याच्यामध्ये मागच्या वेळेस मी आलो होतो त्यावेळेस मी मासे पाहिले होते. तर आत्ता मी तिथं जाणार आहे आणि पाहणार आहे मासे आहेत की नाही, नाहीतर मला पुढच्या वेळेस उद्याला यायला, कारण मासे पकडण्यासाठी यायचं आहे. तर दरवेळेस नदीला जाऊन जाऊन तिथे आता थोडे मासे जे आहेत ते कमी पडलेले आहेत, म्हणून मी इकडे आलो. आणि ह्या इथं तुम्हाला हो दिसत असेल, इथं तलावा होता आणि तिथं पाणी जे आहे ते कमी आहे. तर पाहूया जर इथे मासे असतील तर उद्याला इथं आवरून यायला आणि मासे इथे पकडायला म्हणजे थोडं चांगलं, कारण जर आम्ही पाहिलं आणि मासे आहेत तर आलेलं बरं, म्हणजे अचानक आलेलं आणि जर मासे नाही राहिले तर थोडं वेगळं वाटतंय, म्हणून आधी चेक करून घेऊ मासे आहेत की नाही, त्याच्यानंतर उद्याला तयारीमध्ये येणार आहोत. तर पाहूया तिथं जाऊन आता मासे आहेत की नाही, नंतर आपण उद्याला मला यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा तुम्हाला तलावा जो आहे ते दिसत आहे, म्हणजे आता किती थोडं पाणी कमीच राहिलं आहे. हे पहा मित्रांनो, त्या साईडला तिकडे पण पाणी आहे, तिथं एक खड्डा आहे, तिथं पण आपल्याला जायचं आहे, कारण तिथं मागच्या वेळेस 1-1.5 महिन्याआधी आलो होतो त्यावेळेस मासे तिथं खूप होते. तर आता आपल्याला इथं आधी पाहायचं आहे मासे आहेत की नाही, नंतर पुढे जाऊ. आणि तिथे एक पक्षी गेला, पक्षी तर आहे तुम्हाला दिसत असतीलच पक्षी, तर पक्षी आहेत म्हणजे मासे असतीलच मित्रांनो. तर पाहूया तिथं जाऊन आपण आता. तर मित्रांनो, ह्या साईडला जंगल पण खूप आहे आणि जंगलामध्येच हा तलाव आहे, त्याच्यामुळं इथं मासे असतात. पण कधीपासून इकडे आलो नाही, मग आता पाहूया इथं जाऊन, कारण जे मासेमारी असतात मछुआरे ते कुठं पण जाऊ शकतात आणि कुठे पण मासे मारू शकतात. तर मित्रांनो, इथं जर थोडं सुनं सुनं वाटतंय, तर पाहूया इथं मासे आहेत की नाही तिथं जाऊन. तर मित्रांनो, एकदम शांत असा तळ वाटतंय, म्हणजे तलावा जो आहे तो शांत वाटतोय, पाहूया. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, हे खेकडींचे बिळं आहेत, इकडं खेकडी वकरलेले आहेत मित्रांनो, खूप खेकडी पण आहेत, म्हणजे बिळं तर खूपच आहेत. आता तुम्हाला मी दाखवतो. आणि हे पहा मित्रांनो, हे बिळं आहेत, हे असे हे खेकडींचे बिळं आहेत मित्रांनो. आणि हे पण, हे पहा, खूप बिळं आहेत, यांच्यामध्ये खेकडी पण राहतात, म्हणजे खेकडी असतीलच 100% याच्यामध्ये बिळात. तर पाहूया. आणि इकडे मासे तर मित्रांनो दिसत नाही अजून, मग पाहू आहेत की नाही पुढे अजून.
हे खेकडींचे हे बिळं आहेत, हे भरपूर आहेत, पण हे पहा इकडे पण आहेत आणि इथे पण एक खेकड गेलेली आहे मित्रांनो. खेकडींचे बिळं आहेत पण मासे दिसत नाही. तर त्या बाजूला तिकडे एक विहिरीचा खड्डा आहे, तिकडे आपण जाऊन पाहूया. हे तळ्यातले तर मासे उतळ आहे, म्हणजे तळ्यातले मासे जे आहेत ते कमी झालेले आहेत, म्हणजे पाखरांनी खाले असतील. खूप पक्षी पण येतात ना उन्हाच्या वेळेस इकडे. आणि तिकडे सूर्य मावळायला चाललेला आहे, संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. आता आपण त्या बाजूला जाऊन पाहूया. आणि आता आपण ह्या साईडला पाहूया मित्रांनो, मासे आहेत की नाही तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो हे पहा, एकदम बारीक डोळा आहे मित्रांनो हे माशांचं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, एकदम बारीकले मासे आहेत. आणि हे पण असं वाटतं की डब्बा सोडलेला आहे असं वाटतं मित्रांनो बारीकले माशांचा. तर हे पहा, तुम्हाला झूम करून दाखवतो, वेगळेच मासे थोडे वाटतात. इथं डब्बा सोडलेलाच असेल मित्रांनो माशांचा. खूप मासे आहेत पण खूप बारीकले आहेत. तर पाणी पण कमी झालेलं आहे, तसं तर नाही सांगता येत. मोठाल्या माशांचे पण आणि म्हणजे हे पिलं असू शकतात मोठल्या माशांचे. आणि त्या बाजूला आपण होतो पहिले, आणि त्या बाजूला खेकडे जे आहेत त्या बाजूला वकरलेले आहेत. तर हो तिकडूनच्या साईडचा नजारा आहे कसा दिसतो ते तुम्ही पहा. अशा प्रकारे आता आपण तिकडे जाऊन पाहूया मासे आहेत की नाही त्या खड्ड्यामध्ये. तर मित्रांनो पहिले आपण इथं 1.5-2 महिन्याआधी आलो होतो आणि तेव्हा पाणी खूप होतं, म्हणजे जास्तच होतं. जर तो ब्लॉग पाहिला नसेल तुम्ही तर आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता मित्रांनो. लोकेशन तिथं पण इथलंच आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता इथं कसं त्यावेळेसचं वातावरण होतं, कशी जागा होती आणि आजची कशी जागा आहे ती तुम्ही पहा. आणि इथलं पाणी तर तेवढंच वाटतं, कारण विहिरीचा खड्डा आहे त्याच्यामुळं याच्यातलं पाणी जे आहे ते जसंच्या तसंच आहे मित्रांनो, कमी झालेलं नाही. तर तुम्हाला इथं दाखवतो मित्रांनो, इथं पाय ठेवून. आणि मित्रांनो त्यावेळेस इथं खूप मासे होते, पण आता मला कमी वाटतात मित्रांनो. त्या साईडला थोडे आहेत, पण पाणी जे आहे तुम्हाला हे दिसत असेल थोडं पाणी, म्हणजे एक एक मासे जे आहेत ते बाहेर निघतात. आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसत नसेल कारण संध्याकाळची वेळ आहे आणि पाणी जे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये काळं दिसत असेल मित्रांनो.
तर चांगल्या प्रकारे दिसत नाही, पण थोडे मासे याच्यामध्ये आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या खड्ड्यामध्ये थोडे मासे आहेत, म्हणजे एवढले एवढले मळे जे असतात त्या प्रकारचे इथं मासे आहेत. पण मग तिकडे आपण त्या तलावाच्या तिकडे पाहिलं, तिथं पाणी उतळ झालेलं आहे. म्हणजे पक्ष्यांनी वगैरे येऊन ते मासे जे आहेत उतळ पाण्यामध्ये ते मासे संपवले, म्हणजे संपवल्याचेच बेतावर आणले आहेत. मोठाले मासे तिथे आपल्याला दिसले नाहीत, पण जे बारीक डोळा आहे ते बारीकले मासे इथं तिथं खूप होते, भरपूर प्रमाणात होते. पण इथं थोडे त्याच्यापेक्षा मोठे आहेत, चांगले आहेत, भाजी जोग आहेत. तर मित्रांनो, इथं थोडे मासे आहेत, पण मग हो खड्डा आहे, तर पाहूया जुगाड लावून जर पुढच्या वेळेस आलो तर मग ते काढण्याचा प्रयत्न करूच मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा संध्याकाळचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.